अन्न, वस्त्र, निवारा या मानवाच्या मूलभूत गरजा होय. वस्त्र ही तर दैनंदिन जीवनातील अत्यंत महत्त्वाची गरज होय. दैनंदिन वापरासाठी लागणारे कपडे, सण समारंभ आणि लग्नसराई मानापानासाठी देण्यात येणारे वस्त्र यांसारख्या कारणांनी मानवाची गाठ वस्त्र प्रावरणाशी बांधली गेली आहे. आज अनेक ठिकाणी लोकांची वस्त्राची गरज होलसेल दरात उपलब्ध करून देत अनेक टेक्स्टाईल मार्केट उदयास आलेली आपल्याला दिसून येत आहे. भवरी कलेक्शन होलसेल टेक्स्टाईल मार्केट या भव्य कापड दालनाचे स्थलांतर आणि उद्घाटन समारंभ सोमवार दिनांक 8 जानेवारी 2024 रोजी दुपारी 12 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत या कालावधीमध्ये लक्ष्मी स्क्वेअर कॉम्प्लेक्स, जुने भवरी कलेक्शन समोर, भगवा चौक, चेहडी पंपिंग रोड, चेहडी, नाशिक रोड या ठिकाणी संपन्न झाला. या भवरी होलसेल टेक्स्टाईल मार्केट या ठिकाणी अनेक नामांकित कंपन्यांचे शूटिंग, शर्टिंग, साडी, पातळे, महिला, पुरुष आणि मुलांसाठी स्वतंत्र दालन याबरोबरच लग्न बस्त्यासाठी भव्य स्वतंत्र दालनाची व्यवस्था करण्यात आली. या उद्घाटन सोहळ्याचं निमंत्रण निमंत्रक संचालक रमेश लक्ष्मण भिलोरे, राहुल रमेश भिलोरे, संदीप अशोक भिलोरे आणि समस्त भिलोरे परिवार यांच्या वतीने देण्यात आले.
नमस्कार, मी रमेश लक्ष्मण भिलोरे, भवरी कलेक्शनचे संचालक. दुकान माझं खरा माझा तर खरा 13 वर्षापासून मी दुकान टाकेले, पण माझा अनुभव जवळजवळ ते 33 वर्षाचा आहे, 33 ते 40 वर्षाचा. त्यापैकी मी जवळजवळ 30 वर्ष लोकांच्या इकडे काम केलं आणि नंतर या क्षेत्रात उतरून आपण काहीतरी करावं असं मला इच्छा वाटली, म्हणून मी या क्षेत्रात उतरून आज सगळ्यांच्या सहकार्याने ग्रामीण भागाच्या गिरायका किंवा सिटीतले गिरायक यांच्या सगळ्या आशीर्वादाने मी इथपर्यंत पोहोचलो. माझ्याकडे कमीत कमी होलसेल रेट 350 रुपये ड्रेस आहे, 300 रुपये ड्रेस आहे. प्लस तुम्हाला मदुराई साडी, बनारस साडी, मऊ साडी, इचलकरंजीचा माल येतो माझ्याकडं, अहमदाबादचा येतो, सुरतचा येतो, पालीचा येतो, राजस्थानचा येतो, अमृतसरचा येतो. सर्व प्रकारच्या व्हरायट्या माझ्याकडं योग्य भावात मिळतात. माझ्याकडे कमीत कमी 120 रुपयापासून तर 8,500 ते 10 हजारापर्यंत साडी ठेवलेल्या आहेत.
ड्रेसचे सांगा थोडी माहिती ड्रेसबद्दल.
स्टार्टिंग माझ्याकडं GCMचा कपडा आहे, मुराकाचा कपडा आहे, सियारामचा कपडा आहे, विमलचा कपडा आहे, रेमंडचा कपडा आहे, इतर कंपन्यांचा.
वर्षाच्या शुभेच्छा सांगा.
माझ्याकडं बस्ता सिस्टीमसुद्धा आहे. नवरदेव नवरीचे कपडे मिळेल, तसेच योग्य भावात मिळेल. तसेच समाधान झालं तरच घेणे ही माझी नम्र विनंती आणि सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. पत्ता चेडी पंपिंग, भगवा चौक, रिक्षा स्टँड शेजारी.
येथे भवरी कलेक्शनच्या उद्घाटन समारंभासाठी भवरी कलेक्शनचे मालक रमेश भाऊ यांना हार्दिक अभिनंदन व शुभेच्छा देण्यासाठी इथे आलेलो आहेत. तसेच येथील अनुभव म्हणजे इथे भरपूर वर्षापासून उत्तम क्वालिटी आणि उत्तम दर्जाचे कापड, साड्या तसेच विविध प्रकारचे माल रिजनेबल रेटमध्ये इथे उपलब्ध आहे आणि त्यांची हे एक छोट्याशा रोपट्यापासून मोठेसे असे रूपांतर करत त्यांनी खूप कष्ट घेतलेले आणि ते स्वतः एक दुकान स्टार्टिंगला कपड्याच्या दुकानात काम करत होते आणि त्याचं हे छोट्या रोपट्याचं मोठ्या रोपट्यात रूपांतर करत त्यांनी केलेलं असल्यामुळे त्यांना या व्यवसायाबद्दल भरपूर अनुभव आहे आणि त्यांनी याच्यामध्ये भरपूर प्रोग्रेस करत जावं यासाठी त्यांच्या भावी वाटचालीस हार्दिक अभिनंदन, हार्दिक शुभेच्छा.
माझे नाव गायत्री नितीन जाधव. आम्ही पिंपळगाव खांबवरून दरवर्षी म्हणजे आम्हाला जी पण खरेदी करायची असली की बहुरी हे फिक्स आहे आमचं. इथल्या साड्या एकदम क्वालिटी असतात व इतक्या सुंदर साड्या निघतात, कधी म्हणजे कधीच तक्रार नाही. आणि कोणत्या वेळेला या, कायम त्यांची सेवा आमच्यासाठी उपलब्ध असते. आम्ही रात्री 11, 11:30ला जरी फोन केला तरी ते आमच्यासाठी अवेलेबल असतात. खूप छान साड्या वगैरे, क्वालिटी पण खूप छान आहे. म्हणजे सर्व प्रत्येक प्रकारचे कपडे आम्ही इथून खरेदी करतो. जेंट्स, लेडीज सगळ्या प्रकारचे पातळे पण खूप छान असतात, साड्या, पातळे सर्व.
माझं नाव शकुंतला संजय गीते. आम्ही भरपूर 4-5 वर्षापासून इथे येतो. कोणती वस्तू अशी खराब निघत नाही. साडी, पातळं, जेंटचे कपडे, ब्लाऊज पीस, टोपी, उपारणे सगळे व्यवस्थित राहतं. कधी येवो तर 5 मिनटात आम्हाला कपडे काढून देतात आणि एकदम चांगली पातळे साड्या, जेंटचे कपडे.
वृत्तसंकलन विभाग, NASHIKLOKSHAHINEWS, नाशिक.